I P एलमध्ये राहुल द्रविड एक वेळा, जॅक कॅलिस दोन वेळा, क्रिस गेल तीन वेळा, ए बी डी विलियर्स दोन वेळा, विराट कोहली सलग चार वेळा, देवदत्त पडिक्कल एकदा, नंतर फॅफ डुप्लेसी एकदा, मॅक्सवेल एकदा, असे दिग्गज बॅट्समन, टॉप स्कोरर असणाऱ्या आर सी बीने एकदाही I P L जिंकलं नाही. प्रत्येक फॅनला विचारलं तुम्ही तर प्रत्येकाचं म्हणणं आहे की त्यांची बॉलिंग फार वीक आहे. आणि यावर्षी त्यांनी I P एलमध्ये काय केलं? ऑक्शनमध्ये यश दयाल या बॉलरला घेतलंय. यश दयाल कोण आहे आठवतोय? रिंकू सिंगने ज्याला लास्ट ओव्हरमध्ये पाच सिक्सर लगावले होते. कोण बसतंय यांच्या आर सी बीच्या ऑक्शनमध्ये आणि अशा खतरनाक खतरनाक बीट्स ते घेतात, देव जाणे. आणि फॅन आपले दरवर्षी रडत बसतात, ई साला कप नमदे, ई साला कप नमदे. अरे, कसं जमलं असं?